जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण लाईफलाईन कार डीलिंग इथे आलेलो आहे. लाईफलाईन कार डीलिंग येथे जो काही स्टॉक आहे तो second hand car, tractor, truck, mini commercial ज्या व्यावसायिक गाड्या वगैरे राहतात त्या सगळ्या गाड्याचा स्टॉक तुम्हाला लाईफलाईन कार डीलिंग इथे अवेलेबल राहणार आहे. तर मित्रांनो, हा एक छानसा असा व्हिडिओ होणार आहे. आपल्यासोबत झालटे साहेब आहे लाईफलाईन कार डीलिंगचे, त्यांच्यासोबत आपण अ, बोलून इथला जो काही स्टॉक आहे तो बघणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ करूया सुरू. जे कोणी फर्स्ट टाइम आपले व्हिडिओ पाहत आहे, प्लीज लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात.
नमस्कार मित्रांनो, मी विजय झालटे. आपल्याला सेकंड कार डिलिंगमधून इथून जे जे वाहने आमच्याकडे आहेत अवेलेबल ते दाखवतो. आता ही ही बघा, ही दोन हजार आठची गाडी आहे, गेट्स, हुंडाई गेट्स. हिची एक लाख रुपये किंमत आहे, हा आम्ही ठेवली आहे. ही एकदम कमी दरात तुम्हाला अवेलेबल आहे.
काय डिटेल्स?
दोन हजार आठचं मॉडेल आहे, एक लाख रुपये किंमत आहे, ऑफर आहे, याच्यात कमी जास्त होऊन जाईल.
ऑफर कमी होईल याच्यावर. कंडिशनबद्दल काय सांगता गाडी?
कंडिशन गाडीची एकदम ओके आहे, पेट्रोल गाडी आहे, टायर सगळे चांगले आहेत.
अं, तुम्ही जो ऑफर दिला एक लाख रुपये, काय ह्या याच्यामध्ये कमी केल्या जाईल?
हो, याच्यात कमी केलं जाईल ना, थोडेफार कमी होईलच नक्कीच.
ओके, नेक्स्ट भाऊ.
हां, ने नेक्स्ट गाडी बघा, ही टाटा मांझा आहे, एम एस ट्वेंटी नंबरमध्ये एकदम गुड कंडिशन गाडी आहे. हिची ऑफर आपण ठेवली आहे दीड लाख रुपये. हे मॉडेल दोन हजार तेराचं आहे, हिच्यात पण कमी जास्त होऊन जाईल. दीड लाख रुपये किंमत आहे. सगळे टायर वगैरे कुशान विशान एकदम कंप्लीट आहे. गाडी तुम्ही लागलं तर बघू शकता, इथे ही भेट द्या. क्लिअर कट दीड लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल.
काय ऑफर दिला? त्याच्यामध्ये कमी होईल. नेक्स्ट.
जास्त तर नाही सांगू शकत, कमी कमी होऊन जाईल.
कमी होईल.
ही सँट्रो आहे बघा, एकदम लॅविश गाडी आहे, एकदम असं चांगलं लुक आहे हिचं. ही दोन हजार आठची, ही सातची गाडी आहे. हां, हिची एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे, आपण ठेवलेली आहे
एक लाख
गाडी एक लाख वीस हजार रुपये,
याच्यामध्ये कमी केलं जाईल.
कमी केलं जाईल त्याच्यात.
नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी आहे Verna, टॉप एंड मॉडेल आहे, वन पॉईंट सिक्स. हे दोन हजार अकराचं मॉडेल आहे. आपण याची किंमत ठेवलेली आहे, ऑफर, हिची ऑफर ठेवलेली आहे, येते हिची ऑफर आपण तीन लाख तीस हजार ठेवलेली आहे.
गाडी दोन हजार अकराची आहे.
दोन हजार कधीची आहे? कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन एकदम गुड कंडिशन आहे गाडी. बटन स्टार्ट गाडी आहे. टायर सगळे नवे आहेत तिला.
चारी टायर कंपनी फिटेड आलो आहे.
हो, अलाय व्हील आहे, कंपनी फिटेड.
काय ऑफर दिला?
हिला तीन लाख तीस हजार रुपये ऑफर आहे.
लोन वगैरे होईल का याच्यावर?
हा, लोन लोन होऊन जाईल.
तर मिनिमम काय डाऊन पेमेंट पडेल हिला?
हिला मिनिमम डाऊन पेमेंट पडेल बघा ऐंशी ते एक लाख रुपये डाऊन डाऊन पेमेंट.
ऐंशी ते एक लाख रुपये डाऊन पेमेंटमध्ये गाडी अवेलेबल होईल.
हो हो ते शेवटी शेवटी ते तुमच्या सिव्हिलवर डिपेंड करतं की तुमच्या सिव्हिलवर लोन किती होतं, काय होतं, तेव्हा ते बँकेवाले ठरवू शकतात ते.
अच्छा,
हां हा नेक्स्ट गाडी आहे ही मारुती सुझुकीची वॅगनार.
नेक्स्ट.
ही company fitted C N G आहे. दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. आपण ऑफर ठेवलं आहे ही जी दोन लाख पंच्याऐंशी हजार.
दोन लाख
पंच्याऐंशी हजार. सगळे टायर वगैरे.
आता ही जी ऑफर दिली याच्यामध्ये कमी होईल का?
हिच्यात कमी होईल ना.
कंडिशन बद्दल?
कंडिशन एक एकदम ओके आहे हिची. टायर वगैरे सगळे चांगले आहेत.
लोन होतं की याच्यावर?
हां, लोन होऊन जाईल ना याच्यावर.
किती द्यावं लागेल?
एक साठ सत्तर हजार रुपये असले तर गाडी होऊन जाईल.
हां, ओके. नेक्स्ट.
हां, नेक्स्ट आहे ही हुंडाईची I twenty.
कोणतं मॉडेल I ट्वेंटीमध्ये?
स्पोर्ट मॉडेल आहे, टॉप एंड मॉडेल आहे. दोन हजार सोळाची गाडी आहे. हिची ऑफर ठेवलेली आहे आपण. हिची ऑफर आपण पाच लाख तीस हजार ठेवलेली आहे. गाडी एकदम भारी कंडिशनमध्ये, एकदम गुड कंडिशन गाडी आहे. कुशन वगैरे कसलंच काम नाही, बटन स्टार्ट गाडी आहे. पुढची घेऊ आपण. ही निसान इंजिन टेरेनो गाडी आहे. हे दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. आपण ऑफर ठेवली आहे चार लाख रुपये.
चार लाख.
चार लाख ऑफर आहे याची. एकदम ही पण गाडी ब- आपण बघू शकता, एकदम बिलकुल टॉप कंडिशन आहे. गाडीत कसलंही काम नाही आहे. येऊन तुम्ही चेक करून सॅटिस्फॅक्शन तुमचं करून घेऊ शकता गाडी बिलकुल.
काय ऑफर दिली?
चार लाख ऑफर आहे तिची. दोन हजार चौदाचं मॉडेल आहे.
लोन होतं की चार?
हिच्यावर पण लोन होऊन जाईल.
किती द्यावं लागेल डाऊन पेमेंट?
ही हिला डाऊन पेमेंट मी मगाशी सांगितल्याप्रमाणे शेवटी सिव्हिलचंच असतं मेन. तुमचं सिव्हिल जेवढं स्ट्रॉंग असेल तेवढं लोन जास्त होईल. ते- याच्यात कमी होईल, नक्कीच होईल.
हा जो काही ऑफर दिला याच्यामध्ये कमी होईल? नेक्स्ट.
नेक्स्ट गाडी निसानची डटसन गो, गो प्लस म्हणतात तिला. ही सेवन सीटर गाडी आहे, पेट्रोलमध्ये आहे. ही सोळा सतरा म्हणजे सोळामध्ये मॅन्युफॅक्चर आणि सतरामध्ये रजिस्ट्रेशन झालेली गाडी आहे. हिची ऑफर ठेवली आहे आपण दोन लाख ऐंशी हजार. ही एकदम म्हणजे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, ॲज it is जे म्हणतात तशी गाडी.
अं, भाऊ, आता ह्या जे काही तुमच्या लाईफलाईन कार डिलिंगमध्ये जो काही गाड्याचा स्टॉक आहे, या स्टॉकमध्ये गाडी घेणाऱ्याला जी काही गाडी पाहिजे ती अवेलेबल नाही, तर काय तुम्ही ती गाडी अवेलेबल करून देऊ शकता का?
हां हां तरी तरी ती गाडी आम्ही त्यांना रिक्वायरमेंटनुसार आम्ही गाडी अवेलेबल करून देतो.
हा.
हां, आमच्याकडे कस्टमरनी समजा रिक्वायरमेंट मागितली की बाबा मला ही ही गाडी पाहिजे, तरी आम्ही थोडा वेळ मागतो आणि त्यांना गाडी अवेलेबल करून देतो.
बर, आता नेक्स्ट अपकमिंग जो स्टॉक राहणार आहे फोर व्हीलरचा, त्याच्यात कोणकोणत्या गाड्या ॲड होणार आहे?
त्याच्यात ग- आता आमच्याकडे तर जास्तीत जास्त कमर्शियल गाड्या आहेत.
हम्म.
कमर्शियल गाड्यांमध्ये सातशे नऊ, चारशे सात, परत आयशरमध्ये त्या ॲड होणार आहे. याच्यामध्ये पण ज्या नाही आहेत आता स्विफ्ट आहे, अशा बऱ्याच गाड्या आहे, पोलो, विंटो ह्या पण गाड्या आमच्याकडे येणार आहे. आणि जरी हां बोला.
अं, भाऊ, Thank you. Jai Maharashtra.
Jai Maharashtra.